बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुरुंदवाड येथे शेतमजूर व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. प्रहार दिव्यांग संघटनेचे कार्य कौतुकास्पद, डॉक्टर युवराज मोरे. महाराष्ट्र बहुजन शेतमजूर संघटना व शिरोळ तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे गरीब व गरजू 25 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे व असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा वेद फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सदाशिव आंबी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. दिव्यांग महिला आघाडी संघटनेच्या सुनीता पाटील यांनी स्वागत केले. सुशीला पुजारी यांनी प्रास्ताविक भाषणात संघटनेच्या कामकाजाची माहिती दिली. यावेळी सदाशिव आंबे म्हणाले, दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी शासन योजना आखल्या असल्या तरी प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाहीत. दिव्यांगांच्या व्यथा व अडचणी दूर करण्यासाठी सर्वांनी संघटित होण्याची गरज आहे. दिव्यांग तत्वावर मात करून स्वतःपेक्षा समाजातील गरजूंना मदत करणारी ही संघटना समाजाला नवी ऊर्जा देत आहे. मनाने अपंग झालेल्या समाजातील घटकाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्याचे काम सुरू असून प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने शालेय विद्यार्थ्यांना केलेली मदत निश्चितच प्रेरणादायी आहे. पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे म्हणाले, दिव्यांग व परिस्थितीमुळे अनेकांसमोर अडचणी आहेत. मात्र स्वतःची अडचण बाजूला ठेवून समाजातील गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून दिव्यांग संघटनेने आदर्शवत उपक्रम राबवून समाजाला दिशा दिली आहे. अशा चांगुलपणाच्या कामात पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन संस्था सामाजिक कार्यात सहभागी होऊन दिव्यांग, गरजू व निराधार व्यक्तींना मदत करण्यासाठी पुढाकार घेईल असे आश्वासन त्यांनी दिले. तसेच तळागाळातील लोकांपर्यंत बहुजनांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार, सिने अभिनेता, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांना राज्य शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला. ही समाजाला प्रेरणा देणारी ऊर्जाच आहे. त्यांच्या या कार्याचा सर्वांनी आदर्श घेऊन सामाजिक कार्य केल्यास नक्कीच फायदा होईल असे सांगितले. डॉक्टर रजनीताई शिंदे, डॉक्टर दगडू माने, आशा वाघेरे, शिवगोंडा पाटील, अनिता कुरणे, रुकचा केरुरे, संजय पाटील कुरुंदवाडकर आदींनी मनोगत व्यक्त केले.
यावेळी अखिल भारतीय कलाकार एकता महासंघाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल लखन कांबळे टाकवडेकर व राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर दगडू माने यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या समारंभास पोलीस मित्र असोसिएशनच्या आशा वाघिरे, बाळासाहेब गुरव, प्रहार दिव्या क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सय्यद पिरजादे, उपाध्यक्ष अनिल देशमुख, सुधाकर तावदारे, शिवगोंडा पाटील, राणी गवळी, बंडा परीट, सचिन कमलाकर, दिलीप माने, प्रदीप आयगोळे, यश जाधव, तुफान कोळी, विनायक चुडमुंगे आदी उपस्थित होते. सुधाकर तावदारे यांनी आभार मानले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.